फुलंब्री शहरासह तालुक्यात सोमवारी म्हणजेच आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून जल्लोष यावेळी करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त फुलंब्री शहरात विविध शासकीय, निमशासकीय संस्था येथे शिवजयंतीनिमित्त महापुरुषांच्या प्रतिमाचे अभिवादन करून त्याच प्रतिमाने विविध शाळेंच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, जिजामाता यांच्या आकर्षक वेशभूषा करून महात्मा फुले चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्याचप्रमाणे फुलंब्री तालुक्यात उत्सव समितीच्या वतीने महात्मा फुले चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सदरील शोभायात्रेत ढोल पथकाने युवकांना ठोका धरायला लावले. त्याचप्रमाणे लेझिम पथक, हनुमान वेशभूषा, बालवारकरी, ट्रॅक्टरचा दोरखांबा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात युद्ध कौशल्य, कसरती, नाचणारा घोडा, पारंपरिक वेशभूषेत घोडे, उंट यासह छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची भव्य शोभायात्रा काढण्यात आली असून या शोभायात्रेने उपस्थितांचे मने जिंकली होती. सदरील शोभायात्रेचा समारोप कृषी उत्पन्न बाजार समिती प्रवेशद्वारावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून करण्यात आला. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.